मध्ये तर नेहमीपेक्षा आपण आता वेगळ्या विषयाकडे वळतो. नेहमी आपण आता माहिती वगैरे देतो, तर आपण म्हणजे आपलाच नेहमीचाच कंटेंट आहे तो म्हणजे आपला एंटरटेनमेंट मजा म्हणजे. तर मित्र आता नवरात्रोत्सव चालू आहे, त्याच्यामुळं जरा माझं बाहेर फिरणं कमीच आहे, परंतु ब्लॉग मात्र थांबलं नाही पाहिजे. तर तसंच आहे. तर आता आपण जाणार आहोत दुर्गा माता कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ केळवणेपाडा. खऱ्या अर्थाने आज याचा ब्लॉग बनवणे म्हणजे फार एक महत्त्वाचं आहे मला. त्यासाठी असं आहे की तली होती पण मला म्हणजे काही कारणामुळं यायला भेटले नाही, त्यामुळे विचार केला की या म्हणजे संस्थेचा काहीतरी एक ब्लॉग असावा. खऱ्या अर्थाने या संस्थेचे एक उपकार माझ्यावर असे आहेत की आज जे मी स्पष्टपणे वक्तव्य करतो तर ते ह्या म्हणजे मंडळामुळं, कारण इथं मी अँकरिंग म्हणजे भरपूर म्हणजे अजून पण करतोच अँकरिंग, म्हणजे आता सध्या मला 5-6 दिवस जमलेलं नाही, परंतु करतोच नेहमी. तर आपण आता त्याच म्हणजे मनोरंजनाकडे म्हणजे थोडा एक विरंगुळा म्हणून तिकडे वळणार आहोत. तेव्हा अगोदर विरंगुळा स्टार्ट करण्याच्या अगोदर आपण देवांचे दर्शन घेऊया आणि नंतर मग जाऊया. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, व्हिडिओ रात्री शूट होतो, चेहरा येतो दिसतो करतो. तर आता आपण चाललो आहोत दुर्गा माता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ केळवणेपाडाच्या इथे. तर तिथे सुंदर सुंदर असे खेळाचे आयोजन केलेलं आहे.
3, 4, 5. या या थोडा हात धर. हा या आता पुढे येईल. नाही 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 नाही, तुम्ही टच केला तुम्हाला.
हा बघूया आपण भाऊला विचारू.
ओके इयत्ता खेळाचं नाही, टुचकी मारी.
खेळाचं नाव काय भाऊ? टुचकी मारी. वा वा वा, काहीतरी नवीन खेळ आपल्याला इथे दिसत आहे, टुचकी मारी.
समाचं नाव टुचकी मारी. तर हा खेळ आतापर्यंत पाड्यामध्ये खेळला नव्हता म्हणून आता पहिल्यांदा एकदा खेळवतो आपण टुचकी मारे.
वा,
चला, इयत्ता तिसरी, इयत्ता तिसरी, लाईन मध्ये, लाईन मध्ये, लाईन मध्ये, पाठी पाठी, इथून लाईन, एका लाईन मध्ये उभी राहशील, एका लाईन मध्ये, लाईन अशी लाईन नाही का?
बघू शकतो आपण आता भाऊ मस्त असे छान असे लाईन लावत आहेत.
ओके, ये ये घरात कोण आहे इकडे? चल, पाच पाच नाही हो, पाच पाच नाही, दहा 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 दहा. ए लुटू नको, अरे लुटू नको, होत अशी. अरे आवडी टाकत इथे भावाची टाकत पडे आहेत. 6, 7, 8, 20 पर्यंत, 20 पर्यंत, 11, 18. चलिए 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 चलिए, ये आता. ए, नाही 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 नाही, बस. 1, 2, 3, अजून 5. चलिए चलिए, या. स्टील कॅडबरी 40 वाली, 40 वाली आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 18, 19, 20. जोरदार टाळ्या अजिंक्यसाठी. त्यांनी हा पहिल्यांदा चुटकीमध्ये काय म्हणतात कॅप उडवली आहे. जोरदार टाळ्या होत्या सर्वांच्या यासाठी. चला चला, नेक्स्ट कोण गेली तिथे? जायचं काय?
काय?
ये ये, 90 झाले. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. चले चले चले. टिडून टिडून. उर्वी चुटकीशी उर्वी पाठीवर. हा, तुम्हाला कसं वाटतंय तुमचा हात मोडलाय तर? चलिए, ते अजून जवळ यावं लागत तो इकडे. ओ, एक नंबर. 50, 49, 3, 4. दोन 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 दोन. चला नाही, बघूया धर्मवीर प्रवेश. चलिए, दोन नाही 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 नाही. 2, 3, स्टार्ट. धाव गोल गोल अजून. हा, आता बघ तुझा माइंड बघ. आता यो जर नाही पाडला तर माझी मुस्कारीच बघ. आता यो बघ आता.
त्याची बोलते मी. खाली ए मेंढ्या खाली, मेंढ्या खाली, डोसक्या खाली घेऊन जा. हा, या काठी काठी टाकली, या या आता डोळे बंद केला तर खपला, आता लगेच मारील नाही. आता का दोन, ए बाई जत्रा आहे. 3 4 5 6
अरे तो काय करतो तिकडं?
6 8 9 10 9 10 10 10 10 10 पटकन पटकन पटकन, डोळे टाक, डोळे टाक, डोळे टाक. तीन तीन
चेहरा तर दाखव.
जोरदार टाळ्या असू द्या. धर्मवीर स्वतः तीन डझन खाणारा अंश बघूया काय करते.
हा
मगाशी त्याला तळ्यातून काढला, तळ्यात पडला होता. आई तपासल्या चिंता नाही म्हणून आम्ही काढून आणला. तो अंश. 1 स्टार्ट. दोघा खाली. 2 3 4 5 6 7.
अरे ते पकड रे. ए अरे
साला चितर आहे. दम दम खाला रे, दम खाली नाही, दम खाला तो मार. चल जा नेक्स्ट. ठीक आहे, गेला साला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. चलो
अरे
खतरनाक टुचकी मारला, टुचकी टुचकी मारलेली आहे.
अरे इकडे बघ ना करा, असा कर.
चला त्याच्यानंतर चल स्टार्ट.
हा मित्रांनो, आजचा जो खेळ आहे ना तर तो एकाग्रतेशी क्षमतेशी आहे. म्हणजे एकाग्रता का असते तसं.
पटापटा पटापट. 2 9 10 11 12 13 14 20 20. चल काठी सोड, पटकन ये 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 ये. प्रॅक्टिस केली होती. ए डोसा डोसा बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्या. या टाळ्या होत्या का? टाळ्या कंटिन्यू जोपर्यंत तू जमेल तोपर्यंत टाळ्या वाजवा. दमली सांग माहीत होत काय झाल्या. चल ताई ये, ताई ये, ताई ये, ये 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 ताई ये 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 ये. जे अजूनपर्यंत एकाही खेळामध्ये भाग न घेणारे आरोही आता या खेळामध्ये भाग घेतो. 1 2 3 स्टार्ट. पक्का डोक्या खाली, डोका खाली करून 50 50 50 वाजेपर्यंत. 1 एका पाठी व्हायचं एका पाच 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 दीदी पाच पाच गेला.
हा.
उगवता सूर्या धर्माची आज आलेला. फास्ट फास्ट हे बरोबर आहे, बरोबर आहे. अनोखी जी कटकट मांडली जाते पाड्यावरती. पुन्हा एस केवीचा चुरा आलेला आहे. बघूया एस केवी काय करतोय. 1 2 3 स्टार्ट. फास्ट फास्ट दीदी फास्ट, अजून फास्ट, अजून फास्ट, अजून फास्ट, नको तेवढं अजून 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 फास्ट. एक नंबर फास्ट, एक नंबर फास्ट, दोन नंबर फास्ट. बघा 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 बघा. नाही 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 नाही. तरी डावरी आहे ही. हा इथं बापूसच डावरा आहे. साला माणूस माझा. फास्ट फास्ट आहे फास्ट.
हे अँटी क्लॉक आहे ना का क्लॉक वाईज आहे?
हा एक अँटी क्लॉक आहे, ही क्लॉकवाईज नाही, ही अँटी क्लॉक मध्ये घुमतोय.
Anti clockwise, okay okay.
Fast अजून फास्ट. ए हिनी दारू पिली, हिनी दारू पिली आहे, हिनी दारू पिली. ए नाही नाही नाही.
तो मगाचपासून प्रॅक्टिस करत होता तिकडं.
ढुमचिक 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 ढुमचिक. ए फास्ट फास्ट फास्ट, अजून फास्ट. नाही नाही साला यो शी आपला रे चुतिया बनवला आम्हाला साल्यानी.
अहो मगाचपासून प्रॅक्टिस करत होता तो तिकडं.
अशा प्रकारे तो विनर शेवटी भाव पण आमचा आहे, काय करायचं त्याला तो जिंकणच आहे. त्याच्यानंतर पिरकुंची आन बान शान आणि पिरकुंची लोक काय करतोय. 1 2 3 स्टार्ट. फास्ट. ए सोन्या माझ्या फास्ट, डोका खाली, डोका. आता धाव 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 धाव, अजून धाव, अजून धाव, फास्ट धाव, फास्ट धाव, फास्ट धाव, धाव फास्ट. चलिए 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 चलिए. थोडी लांब, थोडी लांब, थोडी लांब. फास्ट अंकलेश, फास्ट अंकलेश, फास्ट. तुम्हाला कडेला अजून आहे फास्ट और फास्ट. बघा कसं धावतोय, असं धावायचं तुम्हाला प्रत्येकाला. समजला? गटारात गेला तरी चालेल पण फास्ट, अजून फास्ट. त्याचे जिंकला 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 रे. ए फास्ट फास्ट फास्ट. थोडं जागा थोडी जागा. ए टिडिंग टिडिंग. किती करतात हे गावठी कोंबडी. अजून जवळ जवळ जवळ. हा
<laughs>
नाही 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 नाही. ए तुम्हाला तिथून पण धावत यायचं आहे, इथून मारत होतो ओके, चालत नाही यायचा. जशी बापाशी स्कूटर फास्ट दिलं तशी फास्ट, अजून फास्ट. ए नाही चाल नेक्स्ट. ओके, ही पण डावरी आहे काय? ही पण अँटी क्लॉकवाईज जाणारी मुलगी, केनांच्या खानदानाची लेणी. 2 मीटर. हा बरोबर. बाई बाई यांच्या अंगात आला, तुमच्या अंगात आला. मोर मोर स्पीड. पकडा एका जागा तिला कोण दिनेश, बाकीला दिनेश. बाई फास्ट जायचंय तुला, फास्ट, अजून फास्ट, थांबायचं नाही. थांबला तो हरला, थांबला तो हरला, थांबला तो हरला. धावशील तर धावशील तेव्हा तुला ज्ञान देईन मी. असं धावायचं तुला, कंटिन्यू धावायचं आहे, कंटिन्यू धावायचं आहे, कंटिन्यू धाव, कंटिन्यू धाव. <laughs> जरी दुसरा हात मोडला तरी चालेल, पण खेळ काय सोडणार नाही.
Okay okay.
डोला कसा क्लिअर करशील? तुटसी कशी मारशील? त्या बाई त्या हाताशी मग तुटकी, त्या हाताशी डोला लागा तुला. ओके, तर पायाशी डोला कर. पाय निघायची वरती फास्ट धाव, फास्ट धाव, निघायच्या वरती फास्ट धावशील तरच. नायक नाही खेळे ना, नालायक नाही तो, एकदम लायक आहे. बरोबर घुमतोय, बरोबर घुमतोय, बरोबर घुमतोय, बरोबर घुमतोय, बरोबर घुमतोय. सही सही जा रहा है, सही जा रहा है, सही जा रहा है, सही जा रहा है, बरोबर घुमतोय, बरोबर घुमतोय. चलिए चलिए चलिए.
वाटले सगट पारला त्याने.
माझे मामाचा पुत्र सुपुत्र बालू, बघूया स्टार्ट बालू. सनसने फास्ट, सनसने फास्ट, अजून फास्ट, और फास्ट, और फास्ट, बरोबर. बरोबर, नाही नाही, शान शान आणि चला 1 2 3 स्टार्ट. ए लांब, बाकी लांब, तुमचे लागत नाही तर. चला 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 चला, फास्ट फास्ट फास्ट, एकदम फास्ट पाहिजे म्हणा, सावकाश फिसकवलं पाहिजे. अजून फास्ट, सावकाश नाही पाहिजे, अजून फास्ट, अजून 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 फास्ट. बंधूचे चिंदू, बघूया चिंदू काय करतोय. 1 2 3 स्टार्ट. फास्ट सोन्या, सोन्या म्हणजे फास्ट. पाय मोडले तुझं, फास्ट धावशील तर, फास्ट धावल्याशिवाय नाही बाई. फास्ट धाव, काठी हलवायची नाही तुला, काठी पकडून राहायचं आहे. असा धावतोस काय? पाय मोडला तुझा, असा काय धावता? बाई रनिंग मध्ये असा नंबर आला पाहिजे, एकदम फास्ट धावशील.
ती स्टाईल आहे आमची स्टाईल.
अजून असं आहे ते खानदानी स्टाईल असल्या कारणाचं असं स्टाईल ते खानदानी स्टाईल आहे, बरोबर आहे.
हा, खानदानी स्टाईल आहे ती. हा.
पाच मित्र, पाच, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 14, 5 9 5 5 3 4 सगळे पण नाही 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 नाही. त्याच्यानंतर दर महिन्याला दर वर्षाला काही ना काय हात तुटते, पाय तुटते, कान तुटते, तर तो सगळा मोडक्या मोडक्याच. चला 1 2 3 स्टार्ट. आणि हा पण अँटी क्लॉक वालाच आहे. 150 होईपर्यंत तर घुमायचं आहे. 150, हा 150. काठी नको लेऊ, काठी सरळ ठेव. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 5 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3. चला पाच पाच पाच. नको नको, काय करायचं एकदा म्हात्र्यांची आन बान आणि शान ज्याच्यावर पूर्ण दारोमदार असतो तो जो गांधीजीला आयडल मानतो हा आरशा. आता आज त्यांनी धोतर नाही घातला, पॅन्ट घातला, तो पण भले तो जीन्स पॅन्ट घातला, पण गांधीजीचा आदर्श मानणारा अंश. 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6. ए शांत बसा, जोरदार टाळ्या आपल्या खेळासाठी सर्वजण आहे. त्या साईडची तुम्हाला लाईट वाटते, पण अक्षरशः त्या जितके दात चमकतात. बंद कर, डोळे बंद कर. ते नाही, नाही, नाही. ओके, 1 2 3. ए ठीक, कॅडबरी किती आणले? 6 7 8 9 10 9. हा. नाही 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 नाही, अजून जमलं नाही. फार जाशील तो भाई. ये भाई, ये नाटक, ये नाटक किसी और को दिखाना साले. हाँ? वाटत नाही भाई, चीटिंग नहीं चलेगा. चालत ठेव, धावत ठेव. नाही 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 नाही, गरज नाही. ए मधून कोण जाऊ नका त्याचे. आता तर बघू आपण, बघू आपण त्याला. याला 40 वाली सील ठेवायला लागेल. बघा किती 40 5 वाली कॅडबरी दिली जाईल.
येणार 14 15 16 15. डिंग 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 डिंग. नाही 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 नाही. 9 10 10 10 10. चला पुन्हा एकदा 3 डझन केली खाणारा अंश किती खातोय बघूया आता. आणि गेट सेट गो स्टार्ट. बघा बघा किती फास्ट जातोय, काही गरज नाही. कारण तो मुलगा कोणाचा आहे? साक्षात साक्षात हनुमंताचा मुलगा आहे तो, पवनपुत्र हनुमंताचा मुलगा आहे अंश. अंश पाहूया आपल्या खेळामध्ये किती कुठे तो. अजून इथे लग्नच नाही केलं नाही. अंगद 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 पाच, अंगद पाच पाच पाच.
बाजूला बाजूला कसा होता माहिती आहे, तो दिसत नाही मग कॅमेऱ्यामध्ये.
चलिए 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 चलिए. जोरदार तालिया, तालिया तालिया तालिया. जा तो मागच्या पाठीमागच्या खेळ दिसू दे ना दादा. बसा ना तिकडे, वहिनी बसा तिकडे. ये, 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 ये. 2 3 4 5 6 7 8 9 10 5. सगळे तुला समजतं. 1 2 3 4 10 11 12 13 14 15 1 2 3 4 5 6 7 8 9. डोळा बंद कर, डोळा बंद कर, डोळा बंद कर. No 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 no. आणि आमचे परम मित्र दोस्ताचा मामाचा पोऱ्या, मामाचे पोऱ्याचा पोऱ्या, विकेट किपर, अंपायर, बॉल धऱ्या, मोबाईल धऱ्या, हॉलेंडर तो प्रदीप माझे परम मित्र. जोरदार तालिया, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. चले चले चले, ये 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 ये, डोळा बंद, डोळा बंद कर. ना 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 पुन्हा एकदा सायलेन्स. अनोखी, हा अनोखी, हाय हाय अनोखी, हाय हाय अनोखी, हाय हाय अनोखी, हाय हाय अनोखी, हाय हाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्या 3 विनर असतील.
किती
हे चलिये, ए माकड तोंड्या, चलिये इकडे. दुसरा कोण होता? तुझं नाव काय आहे?
Kucing Sagar Patil.
उत्तर.
तुझं नाव काय? हनुमंताचा मुलगा अंगद, एक नंबर. तिसरी नंबर होता.
त्याला कविता बोला.
40 रुपयाची स्टील उद्या चला.
कविता बोला सांग त्याला, कविता बोला सांग.
हा खेळ संपला का?
अशा प्रकारे हा खेळ मी इथे संपवतो आणि गरबा स्टार्ट करतोय. ओके, गरबा लगेच स्टार्ट.
तर मित्रांनो, नेहमीपेक्षा आपण विरंगुलामध्ये जरा रमलोय. तर कसं वाटलं तुम्हाला हा विरंगुला तेव्हा मला आपल्या कमेंटवर नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय भैरवदेव, जय दुर्गा माता, जय आई भवानी.